लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
वीणा मला वीणा इथल्या कार्यकर्त्यांनी हातात दिलेला आहे, फेटा पण त्यांनीच बांधून दिलेला आहे.
भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांची इच्छा आहे.
आषाढीच्या महापूजा करण्याचा योग.
असं आहे की मी विलासराव देशमुख साहेबांचा शिष्य आहे. ते सांगायचे की वेळेच्या आणि नशिबाच्या जास्त काही मिळत नाही. माझ्या नशिबात असेल तर जे व्हायचं ते होईल, पण मला माझा महाराष्ट्र जो आज पेटतो आहे तो महाराष्ट्र मला शांत करायचा आहे. महाराष्ट्राला यशवंतराव चव्हाण साहेब, वसंतदादा पाटील साहेब, विलासराव देशमुख साहेबांतल्या काळातला जो महाराष्ट्र आहे तो पुन्हा आम्हाला उभा करायचा आहे. आज महाराष्ट्रावर नऊ लाख कोटीचं कर्ज राज्याच्या सरकारने करून ठेवलेलं आहे. राज्यातले उद्योग सगळे गुजरातमध्ये पाठवलेले आहे. गुजरातचा ड्रग मुंद्रा पोर्टवरून महाराष्ट्रात आणून आमच्या नवीन पिढीला बर्बाद केलं जाते आहे. त्यामुळे मला चिंता ती आहे आणि म्हणून देवाच्या चरणी मी हेच प्रार्थना करतो, जे काही मिळेल त्याला चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या जनतेसाठी, माझी लढाई जनतेसाठी राहिलेली आहे, माझी लढाई खुर्चीची राहिलेली नाही. आणि त्यामुळे मी या पवित्र भूमीवर आज पुन्हा तेच सांगतो, माझी लढाई खुर्चीची नाही, माझी लढाई महाराष्ट्राच्या विकासाची आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताची आहे आणि ती लढत आहे.
अजित पवार.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.